ग्रामीण भागात जैनांचे अस्तित्व टिकण्यास कासार समाजाचे योगदान रावसाहेब पाटील. जैन कासार समाजाचे अधिवेशन यशस्वी. जैन कासार समाज हा मुख्यत्वे ग्रामीण भागातील प्रत्येक मुख्य शहरात आहे. आज दक्षिण भारत सभा ही संपूर्ण महाराष्ट्रात पोहोचू शकली नाही, परंतु शेती, बांगडी, भांडी व्यवसायाबरोबरच नोकरीतही जैन कासार समाज पुढे आहे. जैन कासार समाजाने ग्रामीण भागात जैनत्वाचे खरे अस्तित्व टिकवले आहे. जैन कासार संस्था ही दक्षिण भारत सभेशी जोडलेली आहे. तुमच्या सहकार्याने आता सकल जैन समाजाला बळकटी येणार आहे, असे गौरवोद्गार दक्षिण भारत जैन सभेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी काढले. ते दिगंबर जैन कासार समाजाच्या सातव्या अधिवेशनात प्रमुख पाहुणे म्हणून बोलत होते. अध्यक्षस्थानी जैन कासार संस्थेचे अध्यक्ष विजय अण्णा कासार होते. दिगंबर जैन कासार समाजाचे सातवे अधिवेशन सांगली येथे वरद मंगल कार्यालयात मोठ्या उत्साहात पार पडले. प्रारंभी संस्थापक अध्यक्ष पोपटलाल डोरले यांनी संस्थेच्या वाटचालीबद्दल माहिती सांगितली. डोरले म्हणाले, जैन कासार समाजाला या संघटनेने एका सूत्रात बांधले आहे. एक संघटन शक्ती आज मोठ्या कष्टाने उभी राहिली आहे. धार्मिक अधिष्ठान व पारदर्शक व्यवहार यांच्या बळावर संस्था प्रगतीपथावर आहे. आज महाराष्ट्रातील प्रत्येक गावातील जैन समाज या संस्थेशी जोडला असून विविध प्रश्नांवर या डी ए पाटील म्हणाले, जैन कासार समाजा समाजाचे कोकणामध्ये फार पूर्वीपासून काम सुरू आहे. डोरले व विजय अण्णा यांनी याला राज्यभर विस्तार करून सर्व समाजाला एकत्रित केले आहे. जैन कासार समाज या समाचार या मासिकामुळेच सर्वांपर्यंत तुम्हाला जैन उपजाती महासंघाचे सदस्यत्व मिळाले आहे. त्यामुळे आता विचारांचे आदान प्रदान, मार्गदर्शन मिळणार आहे. प्रत्येक उपजातीने आपल्या समाजासाठी काम केले पाहिजे. त्यातून सकल जैन समाजाला बळकटी येणार आहे. प्रारंभी पाहुण्यांचे स्वागत जिल्हाध्यक्ष सागर घोंगडे यांनी केले. कार्याध्यक्ष महावीर दुरुगकर यांनी प्रास्ताविक केले. संस्थेचे मार्गदर्शक जीवनदादा पाटील यांनीही नवीन पिढीला संस्कारक्षम बनवण्यासाठी संस्थेचे प्रयत्न आवश्यक असून यापुढे धर्मसंस्कार शिबिराचे आयोजन करण्याचे आवाहन केले. संस्थेचे अध्यक्ष विजयअण्णा कासार म्हणाले, मासिकामुळे सर्वांपर्यंत पोहोचता आले आहे. त्या माध्यमातूनच समाज बांधवांच्या असणाऱ्या अडचणीवर मात करण्यासाठी अशा अधिवेशनातून मार्ग सापडणार आहे. जैन कासार समाजातील एकही विद्यार्थी पैशाअभावी शिक्षणापासून दूर राहणार नाही, यासाठी संस्था प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. अधिवेशनात विविध ठराव संमत करण्यात आले. तसेच महिला कल्याण समितीच्या वतीने विवाह जुळवताना या ज्वलंत विषयावर परिसंवाद घेतला. यात अध्यक्षा प्रभा मांगले, नीता मंकणी, डॉक्टर केतकी धने, अरुणा मांगले यांनी वेगवेगळ्या विषयावर उपस्थित वधूवर व समाजाला मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक सुभाष दगडे यांनी तर आभार सचिव अजित मोहिरे यांनी मानले. अधिवेशनास विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मुंबई, पुणे व कर्नाटकातील अनेक समाज बांधव उपस्थित होते.